नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण एक पौष्टिक रानभाजी करणार आहोत. ही भाजी दिसायला कांद्याच्या पातेप्रमाणे असते. या रानभाजीच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. या भाजीमध्ये फायबरचे प्रमाण मुबलक असल्यामुळे पाचनक्रिया सुधारून बद्धकोष्ठतेमध्ये आराम मिळतो. तसेच या भाजीमध्ये कमी कॅलरीज असल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. या भाजीमध्ये कार्बोहायड्रेट्स तसेच खनिजे, प्रथिने असल्यामुळे अशा भाजीचे सेवन पावसाळी सीझनमध्ये केलेच पाहिजे. ही रानभाजी पावसाळ्याच्या सुरुवातीला 2 ते 3 आठवडेच मिळते. क्वचितच जुलैमध्ये खूप कमी प्रमाणात मिळते. अशी पौष्टिक रानभाजी फोंडशी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. ही फोंडशीची रानभाजी पावसाळ्यात नैसर्गिकरित्या उगवते, त्यामुळे अशा भाज्या नीट बघून निवडून घ्यायच्या. त्यात असणारी माती किंवा कीड काढून टाकायची. अशा प्रकारे सर्व भाजी नीट निवडून घ्यायची. फ्रेंड्स, तुम्हाला मी आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. ही फोंडशी भाजी निवडून झाली आहे. प्रथम या भाजीसाठी पाववाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालायची. ही फोंडशी भाजी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. पहा फ्रेंड्स, या भाजीची माती सर्व पाण्यात उतरते. अशा प्रकारे ही भाजी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुतलेली भाजी निथळत ठेवायची. आता ही फोंडशीची भाजी थोडी थोडी करून बारीक चिरून घ्यायची. फ्रेंड्स, या पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. 6-7 मिरच्या, 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. मिरची कांदा घालून फोंडशीची भाजी करायची असेल तर मिरचीचे प्रमाण थोडे जास्त घेऊ शकता आणि मसालेदार करायची झाली तर 3-4 मिरच्या कमी घालायच्या. मी आज दोन्ही प्रकारच्या फोंडशीच्या भाज्या करून दाखवणार आहे.
फोंडशीच्या भाजीला कल्लू किंवा कल्लाही म्हणतात, तसेच कुलू किंवा कोळूची भाजीही म्हणतात. फोंडशीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, फायबर आणि व्हिटॅमिन सीमुळे त्वचा निरोगी आणि चमकदार होते. शरीरात रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहिल्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो, तसेच हृदयरोगाचा धोकाही कमी होतो. फ्रेंड्स, आता खोबऱ्याचा तुकडा खिसून घ्यायचा. फ्रेंड्स, या रानभाजी फोंडशीमध्ये व्हिटॅमिन ए, कॅल्शियम, लोहाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीराच्या योग्य कार्यासाठी या भाजीचे सेवन आवश्यक आहे. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. मुगाची डाळ छान भिजली आहे. आता या डाळीतील पाणी काढून डाळ स्वच्छ धुवून निथळून घ्यायची. फोंडशीच्या भाजीची पूर्वतयारी झाली आहे. आता कढईत एक पळी तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची. चिरलेली मिरच्या, कांदा घालायचा. आता हा कांदा 2-3 मिनिटं गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा. भिजवलेली मुगाची डाळ घालायची. डाळ घातल्यावर हे मिश्रण 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचे. चिरलेली फोंडशीची भाजी घालायची. आता ही भाजी छान परतून घ्यायची. फ्रेंड्स, ही भाजी इतर पालेभाज्यांपेक्षा शिजायला जास्त वेळ लागते. साधारण 8 ते 10 मिनिटात ही भाजी शिजली जाते. आता ही भाजी परतल्यावर त्यावर झाकण ठेवून 4-5 मिनिटे वाफ देऊन भाजी शिजवून घ्यावी. नंतर या भाजीत खिसलेले खोबरे घालायचे, अर्धा चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालून ही भाजी छान परतून घ्यायची. ही डाळ मिरचीची फोंडशीची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीबरोबर खाण्यास छान लागते. तसेच भाताबरोबर तोंडी लावायलाही छान लागते. फ्रेंड्स, आता आपण फोंडशीची मसालेदार भाजी कशी करायची ते पाहू. डाळ मिरचीच्या भाजीप्रमाणेच ही भाजी करून घ्यायची. नंतर त्यात 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट घालायचे, अर्धा चमचा धना जिरा पावडर घालायची आणि हे मिश्रण छान परतून घ्यायचे.
घातलेले मसाले शिजण्यासाठी ही भाजी झाकण ठेवून 2-3 मिनिटं वाफ काढून घ्यायची. फोंडशीची मसालेदार भाजी तयार आहे. फ्रेंड्स, फोंडशीच्या दोन्ही भाज्या आवडल्या का? अतिशय पौष्टिक अशा दोन्ही प्रकारच्या फोंडशीच्या भाज्या आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.